कन्स्ट्रक्टिव्ह कामं ज्या पद्धतीनं करता येतील, दिसणारे कामं ज्या पद्धतीने करता येतील तेवढेच कामं आदरणीय काकांनी त्यावेळेस मागून घेतले की मला हे काम पाहिजे, मला ते काम पाहिजे, मला रस्ता नकोय, मला नाली नकोय, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये हे कन्स्ट्रक्टिव्ह काम झालं पाहिजे, दिसणारं काम झालं पाहिजे, अशा पद्धतीचा निधी त्यांनी त्या ठिकाणी मागून घेतला. आणि सातत्यानं त्यांच्या बोलण्यातून एकच यायचं की मला या गंगाखेड शहराला पुढे घ्यायचंय. आणि इथं अनेक संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत, अनेक संत होऊन गेले असताना माझ्या गंगाखेडच्या इथल्या माझ्या जनाबाईचा संस्थांचा विकास तेवढा पाहिजे तेवढा पुढे गेलेला नाही आणि विकास झालेला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं यावेळेस मला संत जनाबाई संस्थांचा विकास पुढे न्यायचा आहे. अनेक दिंड्या पश्चिम महाराष्ट्र सॉरी माफ करा विदर्भातून येतात, जिल्ह्यातून येतात आणि त्या दिंड्या त्या ठिकाणी वास्तव्यास थांबतात, मात्र त्या ठिकाणी सुखसुविधा नाही हे त्यांच्या मनोगतातून त्या ठिकाणी आम्हाला सातत्यानं ऐकायला मिळालं. आणि त्याच माध्यमातून आम्ही एक दहा करोड रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या विनंतीनुसार जिल्हा नियोजन समिती आम्ही राखीव ठेवला होता संत जनाबाई संस्थांच्या विकासासाठी. परंतु काही तांत्रिक अडचणी, टेक्निकली अडचणी त्या ठिकाणी आल्या आणि त्याला आम्हाला विकासाला पुढे घेऊन जाता आला नाही. परंतु काल सकाळी काल सकाळी सात वाजता आदरणीय अजितदादांची त्यांनी भेट घेतली. अजितदादा अर्थनियोजन मंत्री होते आहेत आणि त्यांनी सांगितले की मला संत जनाबाई संस्थांचा विकास प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पुढे घ्यायचा आहे. इथं अनेक भक्त महाराष्ट्रातून येतात पण इथं त्यांची सुविधा या ठिकाणी आम्हाला करता येत नाही. म्हणून त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात कुठं नव्हे, महाराष्ट्रात मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो की महाराष्ट्रात कुठं नव्हे अशा पद्धतीचं दादांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करायचं करा, उद्या माझ्याकडे कागद घेऊन या, नियोजन विभागातून कशा पद्धतीची मान्यता पाहिजे तशा पद्धतीची मान्यता तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि कुठं नव्हे, मला वाटत नाही महाराष्ट्रात कुठं झाले असेल, पण दादांनी त्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि हेड चेंज करायला सांगितलं आणि ते हेड चेंज करून विशेष बाब म्हणून मी मुंबईच्या मुंबईला ते कागद पाठवल्यानंतर नियोजन विभागाच्या माध्यमातून त्याची मान्यता देतो. म्हणजे एवढी धडपड, काल सकाळी सातला उठून दादांकडे जायचं, त्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना फोन करायचा, आज सकाळी आल्यानंतर राज्यपालांचा दौरा ते झाल्याच्या नंतर लगेच जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं, तिथं बसून ह्या सर्व बाबी करायच्या. हे कशासाठी? तर केवळ माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, माझं गंगाखेड शहर एक चांगल्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, अनेक लोकांची इथं ये जा झाली पाहिजे आणि इथं त्या माध्यमातून दळणवळणाच्या माध्यमातून इथला व्यापारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सक्षम झाला पाहिजे, हे सातत्यानं त्यांच्या मनामध्ये असतं आणि ते निश्चितच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं येणाऱ्या काळामध्ये ते पुढे घेऊन जातील. आम्ही जरी या शहरातील नागरिक असलो तरी आमची आपल्याकडनं अपेक्षा असताना आम्ही सुद्धा कायम सातत्यानं काका आम्ही तुमच्या सोबत आहेत. सुदैवानं अनेक वर्षाची प्रतीक्षा होती, आपल्याला मंत्रिपद जिल्ह्याला मिळालं आणि कणखर व्यक्तिमत्व असलेल्या आपल्या मेघना दिदी या जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चित रात्रीचा दिवस एक करतील आणि या जिल्ह्याला निश्चित आगळं वेगळं रूप देण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतील. आता महायुतीचे आपण तीन आमदार आहेत, आणि खऱ्या अर्थानं काका जरी त्या राज्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, पण तुम्हाला मात्र निश्चित आता मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी काम करावं लागेल. कारण आता तुम्ही आमच्या वडिलाप्रमाणे, त्या दिदी आहेत, मी दादा आहे, तुम्ही काका आहेत. आणि आता या पद्धतीनं आम्हा दोघांना तुम्हाला त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं सहकार्य तर करायचंच आहे, परंतु मार्गदर्शन करून या जिल्ह्याला आणि या मतदारसंघाला पुढं तरी कुठंतरी आता पुढं घेऊन जाण्यासाठी निश्चित काम करायचं आहे. ते तुम्ही मार्गदर्शन, तुमचं सहकार्य निश्चित आम्हाला त्या ठिकाणी करताल अशा पद्धतीची अपेक्षा तुमच्याकडनं या ठिकाणी व्यक्त करतो. निश्चित व्यापारी बांधवांचं आणि आयोजक दीपक तापडे यांच्या या ठिकाणी मी मनापासून अंतकरणापासून या ठिकाणी त्यांचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तापडे या परिवारानं घरीसुद्धा अत्यंत यथोचित आमचा सर्वांचा सत्कार केला. आदरणीय गोपाल शेठजी होते, त्यांचे सर्व परिवार त्या ठिकाणी होता आणि आमच्या तिघांचा अभूतपूर्व यथोचित सन्मान सत्कार घरीसुद्धा त्यांनी केला आणि या ठिकाणी सुद्धा त्यांनी आयोजित केलेला या ठिकाणी सर्व सर्व स्तरातली माझे सर्व अनेक वर्षापासूनचे सहकारी, अनेक वर्षापासूनचे माझे सर्व व्यापाऱ्यांचे आज खऱ्या अर्थानं दिलखुलास भेट झालेली आहे. अनेकांनी आमचा सन्मान केला आहे, सत्कार केला आहे. खरंच तुमच्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून अगदी अंतकरणापासून तुमच्या सर्वांचं स्वागत करतो, तुमच्या मनापासून आभार या ठिकाणी करतो, तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि निश्चितच काही गोष्टीचा खुलासा या ठिकाणी शेवटी जाता जाता या ठिकाणी करतो. कारण ज्यावेळेस आमदार रत्नाकर गुट्टे साहेब मित्रमंडळाच्या वतीने जे आमचं अभूतपूर्व स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं आणि त्यावेळेस आम्ही आमच्या मनोगतातून, आता हे व्यापाऱ्यांचा सत्कार हे राजकीय स्टेज नाही, ते राजकीय होता, आम्ही त्या ठिकाणी राजकीय बोललो, परंतु काही गोष्टीचा खुलासा करणे सुद्धा आपण सर्वांना या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण आम्ही राजकारण करत असताना निश्चित कधी कोणाच्या अंगावर जाण्यासाठी त्या ठिकाणी कधी करत नाहीत, कारण आमचा स्वभावच नाही आहे. परंतु काही गोष्टी अशा काही होऊन गेलेल्या आहेत की त्या मनाला लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या काही गोष्टी निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या प्रती, आमच्या नेतृत्वाच्या प्रती आणि आमच्या तिघांच्या प्रती, योगायोगानं आज तिघही आम्ही स्टेजवर, आमच्या तिघांच्या प्रती त्या ठिकाणी खालच्या पातळीवर बोललं गेलं. म्हणजे काका आहेत, दिदी आहे, मी आहे आणि आमच्या पत आमच्या तिघांच्या बाबतीत अत्यंत खालच्या पातळीनं त्या ठिकाणी बोललं गेलं आणि ते बोललं गेल्यानंतर एखादा आमच्या अंगावर येत असेल तर आम्हाला त्याला कुठेतरी आता शिंगावर घेऊन त्याचं उत्तर देणं हे आमचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. म्हणून ज्या काही गोष्टी आम्ही बोललो असेल तर ते आम्ही आमच्यावर जी टीका झाली होती, आमच्यावर जे खालच्या पातळीवर जे बोललं गेलं होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या सभेच्या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून आमच्या वक्तव्याचा त्या ठिकाणी कोणाला जर काही गैरसमज होत असेल तर त्यांनी बोललेले वक्तव्य त्या ठिकाणी तुम्ही ऐकावं आणि नंतर त्या ठिकाणी आपण सर्वांनी प्रतिक्रिया द्यावी, ही सुद्धा विनंती तुम्हा सर्वांना या ठिकाणी करतोय. अभूतपूर्व स्वागत केल्याबद्दल सबंध गंगाखेडच्या व्यापाऱ्यांचे आणि आयोजकांचे अगदी अंतकरणापासून पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो. तुम्हाला या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.